नमस्कार मंडळी, मी उपासना स्वागत करीत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज मी बनवत आहे हिरव्या मसाल्यातील पापलेट फ्राय. आपण इथे घेतलेत पापलेट, लहान साईजचे भेटले, मोठ्या साईजच्याच भेटले नाही पापलेट. पापलेट घेतलेत, खोबरं घेतलंय, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची हे वाटण्यासाठी लागणार आहे आणि लिंबू, कांदा, टोमॅटो हे आपण नंतर टाकणार आहोत. आणि आपले सगळे घरगुती मसाले, मीठ, तेल आणि आपल्याला पापलेटला रॅप करण्यासाठी पानं घेतली. ही बघा आमची माव कशी मच्छी बघितली तर. आणि हा एक माव. आता हे मच्छी कापून घेते, जास्त नाही, असे कापते. असं कापते, इथे हे कट द्यायची आणि आतले घाण सगळे काढायचे. सगळे घाण काढले आणि त्याला कट द्यायचे असे. दुसऱ्या साईडने पण कट देऊ. आता सगळे साफ केलेत पापलेटने आणि एका पाण्याने धुलेत, आता दुसऱ्या पाण्यात धुते. आता इथे आपल्याकडे 7 पापलेट आहेत ना, आपण याच्यात मसाला काढून घेऊ. आता आधी मसाला रेडी करू. अडीच चमचा मसाला, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबू पिळून घेऊया. आता मसाला आपला झालेला आहे, आता पापलेटला लावून घेऊया. दोन्ही साईडनं मस्त आतून बाहेरून लावून घ्यायचा. आपण चिरा पडल्यात ना त्याच्यात पण भरायचा मसाला, आतपर्यंत झाला पाहिजे. आता आपल्या सगळ्या पापलेटला मसाला लावून झालेला आहे. याला अर्धा तासासाठी मॅरिनेट करायला ठेवू. आज आपण पारंपरिक पद्धतीने वाटण बनवूया, पाटा आणि वरवंटा, जसे आपले पूर्वज बनवायचे. आता आपण खोबरं घेऊया आधी, खोबरं घेऊया आधी. आपण थोडं कुटून घेऊया.
आता आलं घेतलंय, आलं ठेचून लसूण टाकू त्याच्यात, मिरची आणि कोथिंबीर. आता मी मस्त वाटून घेणार आहे. आता सगळं वाटण करून घेते आणि नंतर दाखवते. आता हे आपलं वाटण तयार झालंय. आता मी ताटात काढून घेते डिशमध्ये. आता कांदा कापून घेते. एकदम बारीक बारीक कांदा कापायचा आहे आपल्याला. हे काढून टाकायचं. टोमॅटो पण कापते आता. मस्त चूल पेटवली आहे मी. याच्यावर तवा ठेवू. आता तेल टाकते. आता आपलं तेल चांगलं गरम झालंय. आता त्याच्यात कांदा टाकते. कांदा हलका गुलाबी होईपर्यंत भाजायचा आहे, जास्त नाही करपवायचा, गुलाबी होईपर्यंत फक्त भाजून घेऊ. मस्त गुलाबी रंग आलाय. आता त्याच्यात टोमॅटो टाकते. आणि त्याच्यासोबत आपण जे वाटण वाटलंय ना ते पण त्याच्यातच टाकू. टोमॅटो सोबत वाटण पण शिजेल. त्याच्यात आता 4-5 कोकम टाकते, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद. बस इतकंच टाकायचं याच्यात आणि शिजवू दे जरा. आता आपलं वाटण तयार झालंय. आता हे उतरवू आणि थंड करायला ठेवू. नंतर पुढचं दाखवते. आता हे बघा, आपलं वाटण असं थंड झालंय. आता काय करायचं मी दाखवते तुम्हाला. हे केळीचं पान घ्यायचं, ठेवायचं, त्याच्यावर थोडासा मसाला लावून घ्यायचा. त्याच्यावर आपलं हे पापलेट मॅरिनेट केलेलं त्याच्यावर ठेवायचं. त्याच्यावर परत मसाला लावून घ्यायचा. मसाला लावल्यावर याला फोल्ड करायचं असं. हे आपण असं रॅप केलंय आणि ह्या दोऱ्याने आपण याला बांधून घ्यायचं. झालं. आता दुसरे पण करून घेते मी. हे बघा, तिन्ही पण मी असे बांधून घेतलेत. आता पुढे काय करायचं ते दाखवते. आता याच्यावर तवा ठेवते. तेल टाकूया. जास्त नाही तेल वापरायचं, थोडंच वापरायचं. आता बघा, मस्त तापलाय तवा कडकडीत. त्याच्यावरती ठेवायचं. आता दुसऱ्या साईडनं पलटी करते. अलटी पलटी करून शिजवून घ्यायचं पापलेट. आता काढून घेते. आता हे मी तुम्हाला काढून दाखवते कसं झालंय, तुम्हाला पण दाखवते.
बघा कसं झालं सिस्टम. पापलेट दाखवते आपला शिजलाय की नाही. वा, हा बघा पापलेट आपला.